आयुष्य कमी आहे. अल्प आयुष्य मानव देह, शतक निले ते अर्धरात्र खाय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनासी उरले ते पाहिगा. शंभर वर्षाचं आयुष्य धरा, त्यातले पन्नास झोपेत गेले, किती राहिले? पन्नास. पन्नास मधले वीस वर्ष शिक्षण घेण्यात गेले, किती राहिले? तीस. तीस मधले दहा वर्ष लग्न कार्यात गेले, किती राहिले? वीस. वीस मधले पाच वर्ष आजारपणात गेले, किती राहिले? पंधरा. पंधरातले तीन वर्ष कोरोनात गेले, किती राहिले? काय भजनासी उरले ते. आपलं मूळ आयुष्य किती आणि आपलं कर्तृत्व सिद्ध करण्याचं आयुष्य किती. मूळ आयुष्यातलं बालपण गेले नेनता ते कळतच नाही बालपणी आपण काय केलं. तरुणपणी विषय व्यथा, वृद्धपणी प्रवर्तली चिंता, बरे मागोता जन्म घेणे. बालवयी खेळी रमलो, तारुण्य नासले, वृद्धपणी देवाता दिसे पैल तीर पैल तीर. चंद्रभाऊ पांडुरंगा, चंद्रभाऊ पांडुरंगा, मन करा थोर, मन करा थोर, मन करा थोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर,
कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर. चराचरा पारण्या हो झाला उशीर, चराचरा पारण्या हो झाला उशीर. पांडुरंग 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 पांडुरंग, मन करा थोर, मन करा थोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, भुकेला
केला चकोर.
कैवल्याचं चांदणं, कैवल्य म्हणजे मोक्ष, आणि मोक्षाच्या चांदण्याला चकोर नावाचा पक्षी आहे, तो भुकेला आहे. मग या चकोर नावाची पक्ष्याची तहान या कैवल्याच्या चांदण्यानं जाणार आहेत. मग त्याची तहान जाईल कशी? कैवल्याचं चांदणं येतं कुठून? तर ते चंद्रामृतातून येतं, म्हणजे चंद्राच्या शीतल छायेमधून येतं, त्याला चंद्रामृत म्हणतो आपण. चंद्रामृते तृप्ती पारणे चकोरा, भ्रमराशी चारा सुगंधाचा. जसं भ्रमर आहे भ्रमर, या भ्रमराचं पोट सुगंधाने भरतं, बरोबर? आपलं पोट भोजन प्रसादाने भरतं, बरोबर? तसं चकोर नावाच्या पक्ष्याचं पोट हे चंद्रामृताने म्हणजे कैवल्याच्या चांदण्यानं भरणार आहे. पण त्याला कॅलेंडर कळत नाही, त्याला तिथीवार कळत नाही. हे कैवल्याचं चांदणं येतं कधी मृत्यूलोकात? ती एकाच दिवशी येतं, आणि तो दिवस म्हणजे शरद पौर्णिमेची रात्र, तिला म्हणतात कोजागिरी पौर्णिमा. मग त्याला कळत नाही. मग याकरता कविवर्य म्हणतात चंद्रभाव पांडुरंगा, तेव्हा तुम्ही चंद्रभा, आमच्यापर्यंत तुम्ही सहज पोहोचाल, आम्हाला खात्री आहे. श्री गुरु निवृत्तीनाथ दादांचा अभंग आहे, आम्ही चकोर हरी चंद्रमा, आम्ही चकोर हरी चंद्रमा,
चकोर हरिचंद्रमा, आम्ही चकोर हरिचंद्रमा,
आम्ही कळा तो पौर्णिमा, आम्ही कळा, आम्ही कळा, आम्ही कळा तो पौर्णिमा, आम्ही चकोर हरी चंद्रमा, आम्ही चकोर हरी चंद्रमा, हरी चंद्रमा,
आम्ही चकोर हरिचंद्रमा,
चंद्रमा हरी चंद्रमा. देवा आम्ही चकोर आहोत, तुम्ही चंद्र व्हा, आम्ही चकोर हरिचंद्रमा. ऐका आता, या प्रपंचामध्ये आपलं जेवढं मोजकं आयुष्य आहे तेवढं आपल्याला नाथांच्या चरणी समर्पित करायचं. त्यात बालपण कळत नाही, वार्धक्यामध्ये ऐकू येत नाही, चालता येत नाही, ते आयुष्य गृहीत धरायचं नाही. मग मोजकं जेवढं आयुष्य येत ना बस तेवढं नाथांच्या सेवेमध्ये व्यतीत करायचे, बरोबर? पण त्यातही आमचं शरीर मंदिरापर्यंत येईल, शरीर नाथांचं दर्शन घेईल, पण नुसतं देहानं दर्शन घेऊन उपयोग नाही, तर अंतर्मन सुद्धा नाथांबरोबर एकरूप झालं पाहिजे.
दोन बाजू आहेत. भगवंत ऊर्ध्वगती देतात ते आमच्या कृतीला नाही तर आमच्या मनाच्या वृत्तीला देतात. आमचे शरीर काय कृती करतं हे महत्त्वाचं नाही, आमचं मन काय चिंतन करतं हे महत्त्वाचं असतंय. म्हणून भगवान परमात्म्याची अपेक्षा जी आहे ती फक्त मंदिरात येताना तुमचं चित्त भगवंताच्या चरणी स्थिर व्हावं, तुमचं मन आणि बुद्धी भगवंताच्या चरणी लीन व्हावीत की जेणेकरून आपल्या अंतःकरणाला सुख वाटेल. फक्त परमार्थ औपचारिकतेचा नसतो, परमार्थ हा कृतीचा नसतो, तर परमार्थ हा अंतरंग वृत्तीचा असतो. विठ्ठला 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 विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठल विठ्ठल.
भगवंताकरता मंदिरात येतो आपण, बरोबर? भगवंताकरता श्रीफळ घेतो, पाण्याचा घेतो का बिगर पाण्याचा? हा, पाण्याचा. कमी पाण्याचा का भरपूर पाण्याचा? भरपूर पाण्याचा. श्रीफळ फोडला देवा करता का आपल्या करता? हा, कोणा करता? नाथांकरता फोडला श्रीफळ, बरोबर? अं, माझ्या भैरवनाथांना किती दिला? पाचच का छोटे छोटे तुकडे? त्यातही जेवढे छोटे करता येईल तेवढे छोटे करण्याचा प्रयत्न आहे आपला. हा, बर, पुढची गंमत फार छान आहे. श्रीफळ फोडला आणि तो जर खराब निघाला मग हा देवाला, मग त्यांचं पोट नाही दुखायचं का बुवा? अरे श्रीफळ खराब निघाला तर भगवंताला अर्पण करतोय, चांगला निघाला तर मला गावला आणि खराब निघाला तर देवाला पावला. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल.
भगवंताला काय अपेक्षित आहे? काही न लगे भावाची करण, काही न लगे भावाची करण,
काही न लगे भावाची कारण, काही न लगे भावाची कारण,
काही न लगे भावाची करण, काही न लगे भावाची करण,
काही न लगे भावाची कारण, काही न लगे भावाची कारण.
तुका म्हणे आन विठोबाची, तुका म्हणे आन विठोबाची, करिता बरोबरी दुरावसी दुरी, करिता बरोबरी दुरावसी दुरी करिता बरोबरी दुरावची दुरी करिता बरोबरी दुरावची दुरी करिता
विठोबाची तुका म्हणे विठोबाची करिता बरोबरी दुरावची दुरी करिता बरोबरी दुरावची दुरी करिता बरोबरी दुरावची दुरी करिता बरोबरी दुराव दुरावची दुरी दुरी.
वा वा चला, देवाला काय अपेक्षित आहे? काही न लगे एक भावाची कारण तुका म्हणे आन विठोबाची, विठोबाची आन तुका म्हणे भावाची कारण काही न लगे तुका म्हणे एक. काही गरज नाही देवाला, दुसरं काही द्यायची आवश्यकता नाही. भावाची कारण न लगे एक आन विठोबाची तुका म्हणे. जगद्गुरु म्हणतात विठोबाची शपथ घेऊन सांगतो, देवाला जे अपेक्षित आहे ते फक्त आमचं अंतःकरण आहे. मग शरीर कृती करत असताना मंदिरापर्यंत आलंच पाहिजेत, पण त्याचबरोबर आमचं मन सुद्धा भगवंताच्या चरणी समर्पित झालं पाहिजेत. त्याचं कारण तुझे पायी सुख सर्व आहे, आ, तुझे पायी सुख सर्व आहे, आहे,
तुझे पायी सुख सर्व आहे, तुझे पायी सुख सर्व आहे.
तुका म्हणे काही न मागो अनेक, तुझे पायी सुख सर्व आहे, तुझे पायी सुख सर्व आहे, आहे, काही न मागो अनेक,
तुझे पायी सुख सर्व आहे, तुझे पायी सुख सर्व आहे, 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 आहे.
हा बस, टाळी वाजवा माऊलीं करता, जोरात जोरात जोरात. चला, अभंगाची प्रस्तावना थांबवतो आता. आपल्याला भगवंत आणि भगवंताची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. मग भगवंताकडे गेल्यानंतर सुख कशात आहे? तुझे पायी सुख सर्व आहे, तुका म्हणे काही न मागो अनेक. अनेक दुसरं काही मागत नाही देवा, बस तुझ्या चरणाजवळ आम्हाला जागा देत. मग भगवंताच्या चरणाजवळ आमचं डोकं टेकलंच पाहिजेत, पण त्याचबरोबर आमचं मनही स्थिर झालं पाहिजे. कारण मनाला स्थिर करण्याकरता भगवंताचे चरणच कारणीभूत असतात. देखोनी तुमचे चरण निवांत राहिले मन. देवाला फक्त आपल्या देवाच्या चरणाजवळ आपलं मन नेलत ना की मन स्थिर होत आहेत. आता कोठे धावे मन तुमचे चरण देखील या. म्हणून नाथ बाबा आपल्या मनावर लक्ष केंद्रित करतायत आणि उपदेश करतायत की या संसाराच्या संगतीत खूप वेळ राहिलत मन, आता देवाच्या चरणाजवळ स्थिर होऊ देत. अभंगाचं पहिलं चरण.
देवा माझे मना, देवा माझे मना, लागो तुझे चरणी, देवा माझे मना,
देवा माझे मन, देवा माझे मन, लागो तुझे चरणी, देवा माझे मन.
संसार व्यसनी पडो देवा, संसार व्यसनी पडो देवा,
नामस्मरण घडो,
नामस्मरण घडो, संत समागम, नामस्मरण घडो.
संसार व्यसनी पडो दे, संसार व्यसनी पडो दे, नामस्मरण घडो, नामस्मरण घडो, संत समागम,
नामस्मरण नामस्मरण घडो,
नामस्मरण घडो, नामस्मरण घडो.
वा, टाळी वाजवा गुरुजीं करता, जोरात जोरात जोरात. देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडो ने दीन. खूप गोड अर्थ आहे. देवा माझं मन तुमच्या चरणावर स्थिर होऊ देत. संसार व्यसनी, व्यसनी म्हणजे संगती, संसाराच्या संगतीमध्ये जास्त वेळ पडू देऊ नका. कामापुरती संसाराची संगती असू देत, पण काम संपलं की संसारातून हे मन बाहेर यावं, देवाच्या चरणी स्थिर व्हावं. व्यसनी हा एक शब्द नाथ बाबा वारतात वापरतायत आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज व्यसने हा शब्द गाथ्यात वापरतात. संसाराचे अंगी अवघीच व्यसने. हा, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. तिथं व्यसने या शब्दाचा अर्थ होतो दुःख आणि इथं व्यसनी या शब्दाचा अर्थ होतो संगती. विठाला विठाला विठाला. माझं मन तुमच्या चरणी स्थिर राहू देत, कारण आपल्याला उद्धार करणारं मन आहे. लक्षपूर्वक ऐका. मोक्ष का बंधन ठरवणार आहे मन, आपल्या जीवनात आनंद देणार आहे मन, आपल्याला समाधानी करणार आहे मन. म्हणून भगवंत नवव्या अध्यायामध्ये अर्जुनाकडे गुरुदक्षिणा मागतात. मय्येव मन आदत्स्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयाः.
अर्जुना, तुला ऊर्ध्वगती मिळेल, फक्त एक करायचं, माझ्याकडे येताना, माझं भजन करताना, माझी साधना करताना माझं स्वरूप डोळ्यासमोर ठेवून साधना कर. पण मंदिरात आल्यावर पण मी आहे आणि मंदिराच्या बाहेर पण मीच आहे. मंदिरात सगळे चांगले वागतात, मंदिराच्या बाहेर पण तसंच वागलं पाहिजे जसं मंदिरात वागतो. पंढरपूरला आल्यानंतर सगळेच गंध लावतात, आपल्यालाच ओळखू येत नाही. दीड पाऊन दोन एकराचा गंध राहतो एकेकाचा क्षेत्रामध्ये. आपल्यालाच ओळख, क्षेत्रात सगळे चांगले वागतायत, मंदिरात सगळे चांगले वागतायत, भगवंताचं दर्शन घेताना सगळे चांगले वागणार आहेत, विचार शुद्ध ठेवणार आहेत. पण अर्जुना, तुला खऱ्या अर्थानं ऊर्ध्वगती पाहिजे असेल तर मंदिरात आल्यानंतर जे अंतःकरण शुद्ध झालं तेच मंदिराच्या बाहेर पण असावं. विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
तू मन हे मीची करी, माझी भजनी प्रेमधरी, सर्वत्र नमस्कारी मज एका ते. तू मन हे मीची करी, माझी भजनी प्रेमधरी, सर्वत्र नमस्कारी मज एका ते. जसं मंदिरात मीच आहे, मीच मंदिरातच आहे, पण मंदिराच्या बाहेर सुद्धा मीच आहेत. विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला.
विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला.
विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला.
विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव उरला.
नाही उरला.
आजिना वृत्तीने पाहिला,
ए पाहिला.
आजिना वृत्तीने पाहिला.
आजम्या दृष्टीने पाहिला.
विठ्ठलाची विठ्ठलाची विठ्ठल म्हणता हरले पाप, विठ्ठल म्हणता हरले पाप, विठ्ठल म्हणता हरले पाप, विठ्ठल म्हणता हरले पाप.
विठ्ठल म्हणता हरले पाप, विठ्ठल म्हणता हरले पाप, विठ्ठल म्हणता हरले पाप, विठ्ठल म्हणता हरले पाप पाप पाप.
वा विठ्ठल जळी टाळी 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 विठ्ठल जोरात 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 वाजवा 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 वा वा वा. म्हणजे थंडी जाते ना तुमची पण टाळी वाजवली म्हणजे. विठ्ठल जळी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला, आजी म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलाची विठ्ठल, म्या दृष्टीने पाहिला परमात्मा. संत महापुरुष म्हणतात तो जळा स्थळात आहे, तो प्र
का पकडारू देखे अनेरा, का पकडारू देखे अनेरा,
कहा पगडारू देखे अनेरा, का पगडारू देखे अनेरा.
देखे तो सब कोई नहीं घेरा, देखे तो सब कोई नहीं घेरा घेरा. काना रे मनमोहन लाल, काना रे मनमोहन लाल.
देखे सब वही ने घेरा, देखो तो सब वही ने घेरा. काना रे मनमोहन लाल, काना रे मनमोहन लाल लाल लाल.
टाळी वाजवा गुरुजीं करता. कहा पगडारू देखे अनेरा, देखे तो सब वहीने गिरा, कान्हा रे मनमोहन लाल, सब ही विसरू देखे गोपाल. गोपाळांची गोपींची अवस्था आहे. त्यांना प्रत्येकामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा दिसायचे आणि ज्यांच्या अंतःकरणात अहंकार यायचा त्यांना भगवंत दिसत नसायचे, भगवंत दूर जायचे. अशा वेळी ते गोपाळ रडायचे, देवा आम्हाला भेट दे. पण अंतःकरणात अहंकार आला की भगवंत दूर जातात आणि अंतःकरणात नम्रता आली की भगवंत जवळ येतात. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला.
अशा वेळी ते गोपाळ देवाला विनंती करायचे, कान्हैया रे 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 जग जेती
कान्हैया रे कान्हैया रे कान्हैया रे जग जेती.
कान्हैया रे जग जेती देही भेटी एक वेळा, कान्हैया रे जग जेती देही भेटी एक वेळा, देही भेटी एक वेळा, कान्हैया रे कानया रे कानया रे जगदेती कानया रे कानया रे कानया रे जगदेती.
ओ कानया रे जग जेठी देई भेटी एक वेळा, देई भेटी एक वेळा. कानया रे कानया रे कानया रे जग जेठी कानया रे कानया रे कानया जग जेठी जग जेठी.